Khalapur तालुक्यातील खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडी या दोन आदिवासी वाड्यांचा पिढ्यानपिढ्यांचा वनवास अखेर संपणार आहे. 4 वर्षांपासून सुरू असलेल्या पाठपुराव्यानंतर रस्त्यासाठी आवश्यक असलेल्या वनजमिनीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. स्वातंत्र्यानंतरही रस्ता, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या या वाड्यांना न्याय मिळावा यासाठी ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधवांनी आमरण उपोषण सुरू केले होते. अखेर 11 ऑगस्ट रोजी वनसंरक्षक कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच रस्त्याचे काम सुरू होणार आहे. या निर्णयामुळे दोन वाड्यांना दिलासा मिळाला असला तरी खालापूर तालुक्यात अजूनही 16 आदिवासी वाड्यांमध्ये अशीच परिस्थिती असून त्यांच्यासाठीही पुढे येण्याचे आवाहन ग्राम संवर्धन संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांनी केले आहे.
खालापूर तालुक्यातील करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाड्याला रस्ता मिळावा यासाठी ग्रामसंवर्धनच्या वतीने मागील 4 वर्ष सातत्यपूर्ण पाठपुरावा केला आणि वेळोवेळी मोर्चे, आंदोलनं एवढं सगळं केल्यानंतरही प्रशासन दाद देत नव्हता. काही स्थानिक जे अधिकारी होते ते यामध्ये वारंवार त्रुटी काढायचा प्रयत्न करत होते ह्या वनजमिनीच्या प्रस्तावात. त्यामुळे 24 जुलैला मी स्वतः आणि दोन्ही वाड्यातील ग्रामस्थ, आदिवासी ग्रामस्थ उपोषणाला बसले होते आणि त्यानंतर सांगितलं होतं की जर पुढच्या 15 ऑगस्टपूर्वी, म्हणजे येणाऱ्या 15 ऑगस्टपूर्वी जर हे झालं नाही, 3/2चा प्रस्ताव मंजूर झाला नाही तर मग तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्या अनुषंगाने खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण साहेब, त्याच्यानंतर khalapur RFO, panchayat समिती चे अधिकारी आणि ग्रामपंचायतीची मंडळी या सर्वांनी त्या सगळ्याला पाठपुरावा देऊन किंवा सातत्यपूर्ण कालमर्यादित हे करून उपक्रम केल्यानंतर किंवा फाईल पोचवल्यानंतर आज ती 3/2ची मान्यता मिळाल्यामुळे ह्या आदिवासी बांधवांचा जो मागील 77 वर्षांपासून पिढ्यानपिढ्यांपासून जो वनवास होता तो वनवास या निमित्ताने संपणार आहे. त्यामुळे ह्या आंदोलनामध्ये आमच्या ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि खालापूर तालुक्यामध्ये अशाच अजून 16 आदिवासी वाड्या आहेत, त्या 16 आदिवासी वाड्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीने सर्व गट तट आणि राजकीय पक्ष वगैरेच्या चपला बाहेर ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या 16 वाड्यांना सुद्धा न्याय देता येईल यासाठी संघटित व्हावं असं मी आवाहन करतोय.